नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात HD news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नवापूर हायवेवरील खड्ड्यांचा धोका, पिकअप पलटी मारून रस्त्याबाहेर. रायगण पेट्रोल पंपाजवळ अपघात, खड्ड्यांमुळे प्रवाशांना धक्का. नवापूर नॅशनल हायवेवर वाढले धोके, नागरिकांची दुरुस्तीची मागणी. नवापूर नॅशनल हायवेवर पुन्हा एक गंभीर अपघात घडलाय. रायगण पेट्रोल पंपाजवळील हायवेवर मोठ्या खड्ड्यांमुळे एक पिकअप वाहन नियंत्रणातून बाहेर पडले आणि रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात जाऊन पलटी मारली. अपघात झालेल्या पिकअपचा क्रमांक MH 41 AG 0683 असून हे वाहन नवापूरकडे जात असताना हा अपघात घडला. सुदैवाने अपघातात कोणालाही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहन पूर्णपणे धोकादायक स्थितीत पोहोचले. अपघाताच्या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. अनेक स्थानिकांनी सांगितले, या हायवेवर खड्डे खूप दिवसांपासून आहेत आणि त्यावर उपाययोजना न झाल्यामुळे अपघाताची शक्यता दिवसेंदिवस वाढत आहे. स्थानिकांनी हायवे प्रशासनाकडे तातडीने दुरुस्तीची मागणी केली. नागरिकांचे म्हणणे आहे, सतत अपघात होण्याची भीती असून प्रवाशांचे आणि वाहनधारकांचे जीव धोक्यात येऊ शकते. अनेक वाहनचालकांनी देखील हायवेवर प्रवास करताना अत्यंत सावधगिरी बाळगावी लागते. यापूर्वीही नवापूर नॅशनल हायवेवरील खड्ड्यांमुळे अनेक अपघात घडले. नागरिकांची मागणी आहे, हायवे प्रशासन या समस्या तात्काळ दूर करावे, खड्ड्यांची दुरुस्ती करावी आणि प्रवाशांसाठी सुरक्षित प्रवासाची हमी द्यावी. या घटनेने पुन्हा एकदा नवापूर नॅशनल हायवेवरील दुरुस्ती कामांची तातडीची गरज अधोरेखित केली आहे. स्थानिकांनी प्रशासनाला सतर्क राहण्याचे आवाहन केले आणि भविष्यात अशा अपघातांची पुनरावृत्ती होऊ नये अशी अपेक्षा व्यक्त केली. विशेष म्हणजे रायगण पेट्रोल पंपाजवळील हा भाग वाहन चालकांसाठी अत्यंत धोकादायक ठरतो, कारण खड्ड्यांसह रस्त्याची परिस्थिती दुरुस्त नसल्यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता कायम राहते. नागरिकांनी या भागासाठी तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आणि हायवे प्रशासनाकडून लवकरात लवकर कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.